Ahmednagar शहरातील उड्डाणपुलावरून खाली पडलेल्या आयशर टेम्पोतील ड्रायव्हरचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. औरंगाबादच्या दिशेनं येणारा आयशर टेम्पो पुण्याच्या दिशेनं जात असताना अहमदनगर शहरातील उड्डाणपुलावर पुलावरील संरक्षण जाळ्यात तोडून थेट खाली जमिनीवर पडल्याची घटना घडली. प्लंबिंगचं साहित्य घेऊन जाणारा हा आयशर टेम्पो उड्डाणपुलावरून थेट खाली पडल्याने झालेल्या अपघातात आयशर टेम्पोतील ड्रायव्हरचा मृत्यू झालाय, तर या घटनेत एक जण जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटना घडताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती. दरम्यान जेसीबीच्या साह्यानं अपघातग्रस्त आयशर टेम्पो बाजूला काढण्याचं काम सुरू आहे. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.